नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. स्टॉक मार्केटमध्ये कधीकधी मोठा फुगवटा निर्माण होतो, ज्याला आपण मार्केट बबल असंही म्हणतो. आणि हा फुगा फुटला की मार्केटमध्ये अचानक मोठी घसरण होते. हा फुगा ओळखायला काही संकेत असतात. ते जर वेळीच समजले तर आपण आपली मेहनतीची कमाई सुरक्षित ठेवू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या चार प्रश्नांची उत्तरे समजून घेणार आहोत. नंबर 1, मार्केटमध्ये फुगवटा म्हणजे बबल कसे तयार होते? नंबर 2, या बबलची लक्षणे काय आहेत? नंबर 3, सध्या मार्केटमध्ये फुगवटा आला आहे का? आणि नंबर 4, अशा वेळेस रिटेल इन्व्हेस्टर्सनी काय करायला पाहिजे? तर सर्वप्रथम बघूया की बबल फुगवटा म्हणजे नक्की काय आहे ते. फुगवटा ही एक अशी परिस्थिती आहे जिथे स्टॉक्सच्या किमती त्याच्या वास्तविक किमतीपेक्षा खूप जास्त वाढलेल्या असतात. आपण सर्वांनीच कधी ना कधी महागाई वाढलेली बघितली असेलच. महागाईमध्ये जशा वस्तूंच्या किमती साधारण भावापेक्षा खूप वाढतात, म्हणजे तुम्ही अचानक बघितलं असेल की कांद्याचे भाव जे 20 रुपये किलो होते ते 20 रुपयावरून 100 रुपये किलो सुद्धा झालेले आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक स्टॉकची एक वास्तविक किंमत असते, ज्याला आपण इंट्रिन्सिक व्हॅल्यू असं म्हणतो. आणि ही किंमत जेव्हा अव्वाच्या सव्वा पटीने वाढते तेव्हा स्टॉक मार्केटमध्ये फुगवटा आला असं म्हटलं जातं. म्हणजेच स्टॉकची खरी किंमत जर 100 रुपये असेल तर तो बाजारात 1000 रुपयांना सुद्धा ट्रेड होऊ लागतो. आणि असं जवळजवळ सगळ्याच स्टॉक्सच्या बाबतीत घडत जातं. आणि असं जेव्हा जेव्हा होतं तेव्हा मार्केट धडाम करून कोसळतं आणि स्टॉकचे भाव जे गगनाला भिडलेले असतात ते जमिनीला जाऊन मिळतात. सर्वत्र कोहराम होतो. आणि अशा वेळी सर्वात जास्त होरपळून कोण निघत असेल तर तो आपल्यासारखा सामान्य गुंतवणूकदारच. आणि यामुळेच अशा फुगवट्याची लक्षणे काय आहेत ते समजून घेणं अतिशय आवश्यक असतं. तर बाजारातील हा फुगवटा ओळखायचं पहिलं लक्षण मी जसं तुम्हाला ऑलरेडी सांगितलंच आहे की मार्केट सतत वरच्या पातळीवर जात राहणे आणि स्टॉकच्या किमती विनाकारण वाढत राहणे. त्याचबरोबर स्टॉक मार्केटचं मूल्यांकन म्हणजे व्हॅल्युएशन करायचे दोन महत्त्वाचे पॅरामीटर आहेत, ते म्हणजे PE ratio आणि बफेट इंडिकेटर.
PE ratio म्हणजे प्राइस टू अर्निंग्स रेशो. सध्या निफ्टी 50 इंडेक्सचा PE ratio 24च्या आसपास आहे आणि त्याचं लॉंग टर्म ॲव्हरेज 22 आहे. म्हणजे या पॅरामीटरवर मार्केट थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड आहे. पण निफ्टी मिड कॅप इंडेक्सचा PE ratio 44 आहे आणि त्याचं ॲव्हरेज 27च्या आसपास आहे. तर निफ्टी स्मॉल कॅप इंडेक्सचा PE ratio 32 आहे आणि त्याचं लॉंग टर्म ॲव्हरेज 23च्या आसपास आहे. याचाच अर्थ हा की मिड कॅप आणि स्मॉल कॅप स्टॉकचे भाव गगनाला पोहोचलेले आहेत. आपण जर दुसरा इंडिकेटर म्हणजे बफेट इंडिकेटर बघायला गेलो तर बफेट इंडिकेटर म्हणजे काय असतं, तर market capital divided by GDP. Market capital आणि GDP यांचा रेशो याला बफेट इंडिकेटर म्हणतात. सध्या हा बफेट इंडिकेटर 150% आहे. ह्याची रेंज ही जनरली 75 ते 100च्या दरम्यान असते. म्हणजे याही इंडिकेटर प्रमाणे मार्केट खूपच जास्त ओव्हरव्हॅल्यूड म्हणजे महाग झालेले आहे. बाजारातील फुगवटा मोजण्याचे हे दोन इंडिकेटर तर आहेतच, पण यापेक्षाही महत्त्वाचे पॅरामीटर आहेत ते म्हणजे बिहेवियरल फॅक्टर्स, आणि ते आपल्याला सहजपणे समजून येतील. फुगवट्याचे दुसरे लक्षण म्हणजे नव्या नव्या कंपन्यांचे IPO येत राहणे. IPO म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर. मार्केटमध्ये सध्या IPOचा पूर आला आहे. रोज एक नवा IPO list होत आहे. साल 2023 मध्ये फक्त 37 IPO आले होते, तर 2024च्या सप्टेंबरपर्यंत 74 IPO आले आहेत आणि अजून 178 IPOनी ऑलरेडी फाईल केलेलं आहे. आणि गंमत म्हणजे आतापर्यंत आलेल्या प्रत्येक IPOवर retail investors उड्या मारत आहेत. कंपनी कशी आहे, तिचा भाव किती आहे, तिचे काम काय आहे हे समजून न घेताच retail investors IPO मध्ये पैसे लावत आहेत. रिटेल इन्व्हेस्टर्सना लवकरात लवकर पैसे डबल करायचे आहेत आणि या लोभापायी विचार न करता ते पैसे ओतत आहेत आणि बाजारात फुगवटा आला आहे हे दर्शवणारे हे एक फार मोठे धोक्याचे लक्षण आहे. स्टॉक मार्केटचं वेड प्रत्येक माणसांमध्ये इतकं वाढलं आहे की बाजारात रोज नवीन गुंतवणूकदारांची भर पडत चालली आहे. मार्च 2020 मध्ये डीमॅट अकाउंटची संख्या 4 करोड होती, ती वाढून आज 16 करोडच्या वर गेली आहे. दर महिन्याला 40 लाख नवे डीमॅट अकाउंट्स उघडले जात आहेत.
प्रत्येकाला स्टॉक मार्केटमध्ये पैसे टाकायचे आहेत. प्रत्येकाला असं वाटत आहे की स्टॉक मार्केटमध्ये पैसे टाकले की आपण लगेचच करोडपती होणार आणि या लोभापायी सर्वजण वाहवत जात आहेत. दुसऱ्या लोकांचे ऐकून पाहून प्रत्येक जण बाजारात गुंतवणूक करायला लागला आहे. यालाच हर्ड मेंटॅलिटी किंवा भेडचाल असं म्हणतात. अशी वेळ जेव्हा येते तेव्हा बाजारात फुगवटा आल्याचे हे एक प्रमुख लक्षण असते. अशा वेळी पानटपरीवालाही स्वतःला राकेश झुनझुनवाला समजायला लागतो आणि कोणत्या स्टॉकमध्ये पैसे गुंतवायचे याच्या टिप्स द्यायला लागतो. जिकडे बघावे तिकडे जो तो स्टॉक मार्केटचीच गोष्ट करायला लागला आहे. लोक कर्ज काढून, बँकेतील FD तोडून स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करायला लागले आहेत. आजकाल सगळीकडे हीच परिस्थिती पाहायला मिळत आहे आणि म्हणूनच माझं असं मत आहे की आपण फुगवट्याच्या तोंडावर आलेलो आहोत. निफ्टी 50 इंडेक्स जो आता 25,600 पर्यंत पोहोचला आहे, जर मार्केटचा फुगा फुटला तर तो 20% कमी होऊन 20,000 पर्यंत सहजच जाऊ शकतो. तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप इंडेक्समध्ये 30% पर्यंत करेक्शन होऊ शकते. हा फुगवटा कधीही फुटू शकतो आणि जर फुटला तर नव्या गुंतवणूकदारांना त्याची चांगलीच झळ पोहोचू शकते. म्हणूनच ही वेळ फार धोक्याची आहे. यावेळी जपून समजून विचार करून गुंतवणूक करायला पाहिजे, जेणेकरून तुमचे नुकसान होणार नाही. स्टॉक मार्केटच्या या फुगवट्यात तुमचे नुकसान होऊ नये म्हणून मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगत आहे. जेव्हा मार्केटमध्ये फुगवटा आलेला असतो तेव्हा सावधान राहिलेले कधीही चांगले. स्टॉक मार्केटमध्ये ग्रीड आणि फिअर म्हणजेच लालच आणि भीती या दोन इमोशन्समुळेच स्टॉक मार्केट वर खाली होत राहते. त्यामुळे या दोन सेंटिमेंटमध्ये न अडकता सारासार विचार करून स्थितप्रज्ञ होऊन स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे, तरच त्यातून तुमचा फायदा होऊ शकतो. बाजारातील सेंटिमेंट प्रमाणे तुम्ही वाहत जाऊ नका. असे केल्यास तुमचे खूप नुकसान होऊ शकते. तुम्हाला जर स्टॉक कोणता विकत घ्यावा याचे ज्ञान नसेल तर इतरांचे ऐकून गुंतवणूक करू नका.
आणि जर तुम्ही ऑलरेडी स्टॉकमध्ये गुंतवणूक केली असेल तर जे स्टॉक स्मॉल कॅप, मिड कॅपचे आहेत ते विकून टाका, फायदा करून घ्या. आणि यावेळी कोणतीही नवी गुंतवणूक करू नका. लोन घेऊन तर नाहीच नाही. लोन घेऊन गुंतवणूक करणे म्हणजे आपल्या पायावर धोंडा मारून घेणे आहे. आणि हो, बँकेतील FD तोडून सुद्धा स्टॉक मार्केटमध्ये यावेळेस टाकू नका. बँकेत काही पैसे असणं हे फार गरजेचं आहे, कारण जेव्हा इमर्जन्सी सिच्युएशन येईल तेव्हा हेच पैसे तुमच्या कामाला येतील. आणि तुम्ही जर म्युच्युअल फंडात SIP द्वारे गुंतवणूक करीत आहात तर मग तुम्हाला बिलकुल भ्यायची गरज नाही. फुगवटा आला, मार्केट कोसळले तरीही ही SIP थांबवू नका. पण हे सुद्धा नक्की आहे की एकदाच फार मोठी गुंतवणूकही करू नका. आणि लक्षात असू द्या की मार्केट जर कोसळले तर तुमच्या म्युच्युअल फंड पोर्टफोलिओमध्येही नुकसान दिसू शकते. पण त्यामुळे घाबरून जायची बिलकुल गरज नाही, कारण SIP मुळे याचा तुम्हाला पुढे चालून भरघोस फायदाच होणार आहे. स्टॉक मार्केटमधून आपण झटपट श्रीमंत होऊ हा विचार सोडून द्या. इथे झटपट श्रीमंत कोणीच होऊ शकत नाही. स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक ही कधीही दीर्घ कालावधीसाठीच केली पाहिजे, तरच त्यातून चांगला फायदा होऊ शकतो. जर एका वर्षात पैसे दुप्पट तिप्पट करायचे असतील तर त्यासाठी स्टॉक मार्केट की जागा नव्हे. मग तुम्ही काय करा, सट्टा लावा, जुगार खेळा, आकडा टाका, तुमच्यासाठी ते चांगलं असेल. स्टॉक मार्केटमध्ये आता बबल तर झालेलाच आहे, यात कोणताही वाद नाही. पण तो कधी फुटेल हे नक्की कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे अशी वेळ जर आलीच तर त्यासाठी आपण mentally as well as financially तयार असलेले कधीही चांगले. Better be prepared than sorry. तर मित्रांनो, स्टॉक मार्केट बबल ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यातून तुमचं मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. गुंतवणूक करताना सतत सावध राहणं आणि दीर्घकालीन उद्दिष्ट लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. मी सांगितलेल्या या सल्ल्यांचा वापर करून तुम्ही तुमचं भविष्य सुरक्षित ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. Thanks for watching. See you soon.